कसे आहात?
चांगले.
एकदम छान.
छान.
तर पहा, स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारा घटक सांकेतिक भाषा हा आज आपण घेणार आहोत. विषय आहे बुद्धिमत्ता आणि त्यामधला घटक आहे सांकेतिक भाषा. या घटकामध्ये शब्दांसाठी अंकाचा आणि चिन्हांचा वापर केला जातो. तर विशिष्ट असे शब्द दिले जातात आणि त्या शब्दांना विशिष्ट असे अंक दिले जातात. तसेच अंकाऐवजी कधी कधी चिन्ह दिले जातात आणि कधी कधी अक्षर पण दिले जातात. मग ते आपण त्यामध्ये शोधायचे आणि कोणत्या अक्षरासाठी कोणता अंक येतोय हे आपल्याला शोधायचंय. तर चला तर मग आज आपण शब्दासाठी अंकाचा आणि चिन्हांचा वापर कसा करायचा आणि त्यामधून तयार होणारे शब्द कसे शोधायचे हे आज आपण शिकणार आहोत. तर पहा, फळ्यावर मी एक प्रश्न लिहिलेला आहे. मग आता स्पर्धा परीक्षेसाठी कसे प्रश्न येतात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर फळ्यावर एक प्रश्न लिहिलेला आहे. हा प्रश्न कोण वाचतं? यश वाच.
एका सांकेतिक भाषेत मगर हा शब्द 235 या संख्येने दर्शवतात. दिनकर हा शब्द 1465 या संख्येने दर्शवतात. तर त्याच सांकेतिक भाषेत धरण हा शब्द 758 असा लिहितात. तर खालील प्रश्नांची उत्तरे शोधा.
बघा, आता या ठिकाणी जे शब्द दिलेले आहेत मी ते वेगळ्या खडूने लिहिलेले आहेत, कारण ते तुमच्या लक्षात येण्यासाठी. पहा, आता ही सांकेतिक भाषा आहे, म्हणजे जसं पूर्वी वापरायची बघा चची भाषा, सची भाषा, चला तू चाय का चरायच ग, अशी जी वेगळी भाषा होती तशी या शब्दांना सांकेतिक भाषा दिलेली आहे. आता या सांकेतिक भाषेमध्ये हा मगर शब्द, या मगर शब्दाला 2, 3, 5 हे अंक दिलेले आहेत. तसेच हा दिनकर शब्द दिलेला आहे. या दिनकर शब्दाला 1, 4, 6, 5 हे अंक दिलेले आहेत. आणि तिसरा शब्द दिलेला आहे धरण. या धरण शब्दाला 7, 5, 8 हे अंक दिलेले आहेत. आणि आता तुम्हाला यावर प्रश्न कसा विचारणार आहे बघा. आता क र न या शब्दासाठी कोणते अंक येतील? क र न या शब्दासाठी कोणते अंक येतील किंवा या अक्षरासाठी कोणते अंक येतील असा प्रश्न तुम्हाला येणार आहे. मग आता हे कसं शोधायचं हे आधी मी तुम्हाला शिकवणार आहे. तुम्ही ते नीट समजून घ्यायचं. मी ह्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे आणि मग त्यानंतरचा प्रश्न हा तुमच्यासाठी असणार आहे. मग आता हे कसं शोधायचं? तर सगळ्यात सुरुवातीला जे शब्द दिलेले आहेत ते काय करायचे, बाजूला लिहून घ्यायचे. सांगा पहिला शब्द
मगर.
मगर. आता मगर हा शब्द कसा लिहायचा आहे आपल्याला?
2 3 5.
मग त्याच्या खाली ते 2, 3, 5 हे लिहून घ्यायचे.
2 3 5.
त्याच्यानंतरचा दुसरा शब्द कोणता दिलेला आहे? दिनकर.
दिन.
या दिनकर शब्दासाठी कोणते अंक दिलेले आहेत?
1, 4, 5,
1, 4, 6, 5 आणि तिसरा शब्द दिलेला आहे धरण.
4, 6, 5,
आणि या धरण शब्दासाठी कोणते अंक दिलेले आहेत?
7, 5,
7.
5,
आता हे टॅली करताना पुष्कराज एक गोष्ट लक्षात ठेवायची की आता हा मगर शब्द लिहिलेला आहे तुम्ही, त्याच्या पुढे हे अंक दिले, मग तुम्ही ते अंक नाही लिहायचे, तर त्याच्या पुढे जे इथं असं म्हटलेलं आहे एका सांकेतिक भाषेत मगर हा शब्द असा या संख्येने दर्शवतात किंवा असा लिहितात असं दिलेलं असतं. मग मगर शब्दाच्या पुढे घेताना हे 2 3 5च घ्यायचे, म्हणजे 235च घ्यायचे, पण त्याचाही क्रमांक सुरुवातीला 2 नंतर 3 नंतर 5 असाच घ्यायचा आहे. तुम्ही 5 आधी 3 नंतर असा उलटा पालटा करायचा नाही.
9,
जसा क्रम दिलेला आहे प्रत्येक शब्दाचा तसाच क्रम घ्यायचा आहे. समजते अनुराधा? मग आता दिनकर शब्दाचा सुद्धा 1 4 6 5 तिथं जसा क्रम दिलेला आहे तसाच लिहून घ्यायचा आहे. धरण शब्दाचा सुद्धा तसाच क्रम घ्यायचा आहे, कारण इथं ह्या प्रश्नामध्ये असं लिहिलेलं नाही तुम्हाला की दिलेल्या अक्षरासाठी सारखाच क्रम असेल असे नाही. असं ज्यावेळेस लिहिलेलं असतं त्यावेळेस वेगळा क्रम असतो, ते आपण पुढच्या पाठामध्ये शिकणार आहोत. पण आता म्हणजे जसा शब्द दिलेला आहे तसाच क्रम आहे, म्हणून आता आपल्याला शब्द शोधायचा आहे करण. आता यावरून तुमच्या असं लक्षात आलं असेल की म साठी किती आलाय?
2, 3, 5, 1, 4, 6, 5, 7, 5, 8,
2. ग साठी किती आला? र साठी किती आला? दी साठी, न साठी, क साठी, न साठी, ध साठी, र साठी आणि न बाणाच्या साठी 8. आता हे लक्षात घ्या, इथं 5 आहे, इथं 5 आहे, म्हणजे 5 सारखा आहे, म्हणजे वरचा अक्षर सुद्धा काय असणार आहे? सारखा असणार, र सारखा आहे.
7,
आता इथं न बाणाचा आहे आणि इथं न नळाचा आहे, पण अक्षर सारखे आहेत का बघा?
9,
नाही. म्हणजे काय की प्रत्येक अक्षराला अंक हा वेगळा दिलेला आहे. मग आता मी तुम्हाला प्रश्न विचारलाय की करण हा शब्द या सांकेतिक भाषेत कसा लिहा. दत्ता समजते? आता करण शब्द शोधायचा आपल्याला, कोणता शोधायचा? करण शब्द शोधायचा. मग क साठी आधी याच्यामध्ये क शोधायचा, कुठे कुठे शोधा बरं?
इथे 6,
मग क ला काय आहे? मग ह्या क च्या खाली 6 लिहायची. आता र शोधायचा आपल्याला, काय शोधायचा? र. मग र ला काय आहे?
5,
5. पहा इथं 5 आहे, इथं 5 आहे, मग आपल्याला कोणता पण एक 5 घ्यायचा. नंतर न बाणाचा शोधायचा आहे, सांगा काय?
9, 8,
8. मग सांगा बरं करण या शब्दाला कोणते अक्षर आले?
7, 5,
समजलं? मग आता आपण दुसरा शब्द घेऊया. बघा, दीर. दी र. आता तुमच्यापैकी मला सांगायचंय द ला आणि र ला काय येते. कोण सांगतं? दुसरी बाई, तिसरी बाई कोण सांगतं? हा सांग.
ला 1,
व्हेरी गुड. हा,
र ला आहे ना 5.
Very nice. टाळ्या वाजवा तिला. Very good. तर बघा, तिने एकदम बरोबर उत्तर सांगितलेलं आहे. आता पुढचा प्रश्नही तुमच्यासाठीच आहे, तुम्ही तो शोधायचा आहे.
तरी हा प्रश्न.
ध र. दुसरी पैकी सांगायचंय मला.
मॅडम
ध र. तनू सांग.
मॅडम मी द ला 7, र ला 5.
बघा, आता तिने सांगितलेलं बरोबर आहे, बरोबर आहे की हे आपण टॅली करणार आहे. ध ला 7 आणि र ला 5.
बरोबर.
व्हेरी गुड. शेजारी शेजारी शब्द आले. नंतर नवीन शब्द आपण एक पाहणार आहोत. आता तिसरी पैकी एक जणांसमोर यायचंय आणि याला येणारे अक्षर मला सांगायचे.
मॅडम मी.
कोण येतं?
मॅडम मी.
अनुराधा. र न. बरोबर आहे, बरोबर. आणि न, न शोध ना कुठे. दिनकर. Very good. बरोबर केलं का तिने?
हो.
Very nice. आता हे झाले शब्द तयार करायचे. आता वेगळा, यावरच वेगळा प्रश्न विचारला जातो की समजा आता पहा, 35, 35 या अंकासाठी कोणते अक्षर असतील किंवा 35 या अंकाने कोणता शब्द तयार होतो? कोण सांगतं?
मॅडम मी.
कृष्णा सांग. चल इथे येऊन करून दाखव.
गर. गर मॅडम. गर. गर.
Very good. समजले तुम्हाला सगळ्यांना?
हो.
हो. आता अजून नवीन शब्द काय तयार होतो याच्यामध्ये सांगा बरं.
न.
पहा, न आपला जो जिल्हा आहे त्याचं नाव काय?
गर. नगर.
नगर. कोण सांगता याला कोणते अक्षर येतं? आता बघा, वेदांतला समजलं म्हणजे सगळ्यांना समजलं असं आपण धरायचं. वेदांतनी करून दाखवलं तर सगळ्यांना आलं समजायचं. दत्ता, तुझा नंबर याच्या नंतर. ग र. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा. आता दत्तासाठी शब्द देते मी. दत्तानी त्याचं उत्तर मला सांगायचंय. बघा, दत्तासाठी छान शब्द आलेला आहे.
मॅडम.
चला, याला कोणती अक्षर येतात ते शोधायचे. त्याने छान लक्ष दिलेलं आहे, त्याला पण समजलेलं आहे. बघ बरं, आता याच्यात मला काय आहे आणि र ला काय आहे ते फक्त संख्या त्याच्या खाली लिहायचं.
बरोबर आहे. लिही तू, लिही लिही, बरोबर आहे, लिही. आणि मला एकदम बरोबर, व्हेरी गुड. दत्ताला समजलं म्हणजे सगळ्या वर्गाला समजलं, बरोबर आहे की नाही? हुशार झाला ना दत्ता आता? Very nice. मग अशा प्रकारचे अनेक प्रश्न येतात आणि त्या प्रश्नानुसार आपल्याला त्याची उत्तरं द्यायची आणि मग आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये एका प्रश्नाला 2 मार्क असतात, ते 2 मार्क आपले पक्के होतील. बरोबर आहे की नाही? समजलं सगळ्यांना?
हो.
Very good.